SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सातपूरचा प्रभाग क्रमांक 9मधील उद्याने बनलीत मद्यपींचे अड्डे. उपमहानगर प्रमुख कल्पेश कांडेकर. सविस्तर वृत्त असे, नाशिक महापालिकेच्या वतीने प्रभाग क्रमांक 9मध्ये लाखो रुपये निधी खर्च करून नागरिकांना फिरण्यासाठी, लहान मुलांना खेळण्यासाठी उद्यानाची निर्मिती केली. मात्र या उद्यानांची सध्या दुरावस्था झालेली आहे. उद्यानांमध्ये खेळणी तुटली आहेत, तर काही ठिकाणी मद्यपींचे अड्डे दिसून आले आहेत. या उद्यानामध्ये मोठ्या प्रमाणात दारूच्या बाटल्याही दिसल्या आहेत. श्रमिकनगर येथील राजमाता जिजाऊ उद्यानामध्ये सामाजिक कार्यकर्ते कल्पेश कांडेकर यांनी फेरफटका मारला असता त्यांना या उद्यानाची पूर्णतः दुरावस्था झालेली दिसली. या उद्यानामध्ये तुटलेली झोके आहेत. टवाळखोरांनी, गर्दुल्यांनी कचरा टाकण्यासाठी मनपाच्या वतीने ठेवण्यात आलेली बदकही जाळण्यात आले आहे. तर कारंजामध्ये साचलेले पाणी आहे. पाण्यामुळे डास निर्माण होत आहे. हे उद्यान नागरिकांच्या आरोग्यासाठी, लहान मुलांच्या खेळण्यासाठी की दारुड्यांसाठी, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. यावेळी बोलताना अधिक माहिती कल्पेश कांडेकर यांनी दिली.
आज प्रभाग क्रमांक 9मधील राजमाता जिजाऊ उद्यान आज इथे सहज फेरफटका मारत असताना माझी मुलगी मला म्हटली की पप्पा, आपण गार्डन फिरायला जाऊ. म्हणून तिला घेऊन आल्यावर, अरे इकडे बेटा, घेऊन आलो तिला, तर ती इथली जी परिस्थिती बघितली तर माझ्या मुलीला किळस आली. एवढ्या लहान मुलाला जर किळस येते एवढ्या जागेवर येऊन अशा घाण ठिकाणी, जेणेकरून तुम्ही बघितलं असेल आतामध्ये खेळण्या पूर्णतः तुटलेल्या आहेत, दारूचं साम्राज्य आहे. मी कचरा खातो त्याचे जे बदक होते ते सुद्धा जाळून टाकण्यात आलेले आहे. प्रत्येक ठिकाणी शेकोट्या बनवण्यात आलेल्या आहेत, दारूचे अड्डे बनलेले आहेत. तुम्ही प्रत्येक झाडांच्या आजूबाजूला जाल तर दारू मद्यपेयांचे अड्डे बनलेले आहेत. आज नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला आपण असं म्हणतो, नक्की अभिमानाची गोष्ट आहे, पण काही असे समाजकंटक आहे त्यांच्यामुळं आपल्या संस्कृतीला किंवा जे उद्यानं आहे ज्या गोष्टीसाठी बनवले गेले ते लक्ष कुठेतरी विस्कळीत होऊन हा मद्यपेयींसाठी एक अड्डा झालेला आहे. म्हणजे प्रशासन एका साईडला चांगलं काम करतं आहे, पण हे मद्यपेयींवर पण सुद्धा कुठेतरी एक वचक पोलीस प्रशासनाचा आणि प्रशासनाचा बसला पाहिजे, अशी ही प्रशासनाला आपल्या सर्वांमार्फत विनंती आहे. आणि जर हे लवकरात लवकर हे जर सुटलं नाही, हा प्रश्न जर मार्गी लागला नाही, तर आम्ही नक्की शिवसेना स्टाईलमध्ये इथले सगळे लोकांना घेऊन मनपा अधिकाऱ्यांच्या इथे आंदोलनाला बसणार आहोत. कारण की इथले लोक आहेत, हे स्थानिक लोक आहेत इथले, यांनी स्वतःनी मला सांगितलं की भाऊ इथे एवढा घाण वास येतोय विचारू नका. ते तुम्ही कारंजा बघितला असेल, त्या कारंजामध्ये इतकं घाण आहे की मच्छर तिथून पैदा होतात. जर प्रशासन म्हणतं का पाणी साचू देऊ नका, आणि ह्या अशा कारंजा बंद असताना तिथे पाणी साचतं, तिथे मच्छर तयार होत आहे आणि ह्या मच्छरांपासून लोकांना मलेरियासारखे आजार होत आहेत, त्याच्यामुळे डॉक्टरांचे घरं भरत आहेत आणि सर्वसामान्य जनतेचे खिशातले पैसे जात आहेत. मग याला जबाबदार कोण असणार आहे?
तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, हे त्वरित लवकरात लवकर प्रभाग क्रमांक 9मध्ये जाणीवपूर्वक टार्गेट करून ही प्रभाग क्रमांक 9 मधल्याच उद्यानांची अशी परिस्थिती आहे. प्रभाग क्रमांक 9मध्ये समस्यांचा भंडार आहे, तो कुठेतरी मार्गी लागला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.